उन्हाच्या जळा आणखी तीव्र होत असल्याने ठाणेकर अधिकच घामाघूम झाले असून त्यामुळे त्वचा विकार वाढीस लागले आहेत सर्वसाधारण घामोळ्यांनी भलतेच हैराण झालेले आहेत सिव्हिल रुग्णालयात त्वचा विभागात सर्वाधिक घामोळ्या रुग्णांची संख्या जास्त असून शरीराला जास्तीत जास्त थंडावा देण्याचा प्रयत्न ठेवावा बाहेर फिरताना भरपूर पाणी अंगावर सुती कपडे हिरव्या पालेभाज्या पाणीदार फळं खाण्याचा सल्ला त्वचा तज्ज्ञांनी दिला आहे अवकाळी पाऊस गारपीट यांमुळे ऋतूचक्रच बिघडल्याचा भास होत असले तरी ठाण्यात उष्माचा पारा हा वाढला आहे जसा पाऊस जवळ येतो आहे तशी उन्हाची दाहकता अधिक वाढणार आहे उन्हात फिरल्यामुळे डोळ्यांची जळजळ पोटात मळमळ डोके दुखणे चक्कर येणे अशा गोष्टी नित्याच्या झाल्या असल्या तरी आप तरी त्वचा विकारांचे आजारही तेवढेच वाढले आहेत मात्र सर्वाधिक घामोळ्याने अनेक जण त्रस्त आहेत ठाणे सिव्हिल रुग्णालयात घामोळा झाल्याने उपचारासाठी रुग्ण येत असल्याची माहिती वरिष्ठ त्वचा तज्ञ डॉक्टर कमलाकर जावळे यांनी दिली आहे या दिवसामध्ये नागरिकांनी भरपूर पाणी पिणं आवश्यक आहे अंगावर सुती फिकट रंगाचे कपडे दिवसातून दोन वेळा थंड पाण्याने आंघोळ करणे टोपी गॉगल सनस्क्रीन लोशन लावणे अंगावर घाम सुकणार नाही याची काळजी घेणे मसालेदार पदार्थ खाऊ नये मांसाहार कमी करावा दुपारी घरातून बाहेर पडताना भरपूर पाणी पिऊन मगच बाहेर पडावे असे यावेळी डॉक्टर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं प्रदूषण ध्वळेबरोबरच हवामानातील उष्म्याची दाहकता वाढून त्याचा विपरीत परिणाम त्वचेवर होतोय या दिवसात त्वचा विकारांमध्ये फंगल इन्फेक्शन घामोळे गजकर्ण नायटा यांसारखे त्वचा विकार होतात सध्या उष्णात लाट आहे उस्माघाताचे रुग्ण येऊ शकतात त्यामुळे त्याची जी काळजी घ्यायला पाहिजे आपल्याला आणि टेम्परेचर कमी असलं तरी आपल्याकडे दमट वातावरण असल्यामुळे घाम खूप जास्त होतो तर रुटीनली जे आपण उन्हाळ्यात जी काळजी घेतो उष्माघातामध्ये जे जे आम्ही इन्स्ट्रक्शन दिले ती काळजी घेणं महत्त्वाचं आहे टोपी घालून जाणे स्कार्फ वापरणे छत्री वापरणे सुती सैल कपडे वापरणे पाण्याची बॉटल सोबत ठेवणे भरपूर प्रमाणात पाणी पिणे गरज पडल्यात ओ आर एस पिणे आणि घाम जास्त झाला तर डिहायड्रेट पण होऊ शकतो माणूस आणि ऊन आणि घाम याच्यावर डिहायड्रेट होऊ शकतो वायरस घेतलं तर तिथे चांगलं राहतं आणि ह्या काही प्रमाणात ज्या काही मार्केटमध्ये अँटीफंगल पावडर्स अवेलेबल आहे ते जर अंगाला लावलं तर घामोळी नक्कीच होत नाही आणि जे चापडी चामडी लाल होते आणि खात जास्त होते कधी कधी किंवा बर्निंग सेशन यायला लागतात ते आपण अवॉइड करू शकतो आणि घामाघूम तुम्ही झाला असेल कामावर असताना किंवा पुढे जाऊन येतात जर घरी आलं तर माझ्या मते एकदा स दुपार संध्याकाळी पण एकदा आंघोळ करणं किंवा शावर घेणं खूप गरजेचं आहे ह्या गोष्टी केल्यात आपण बाकी उष्माघात आणि जे घामोळे येतात त्याच्याबरोबर आपण स्वतःला बचाव करू शकतो आणि दुसरी गोष्ट महत्वाची खाण्याबद्दलचं आहे तर आपण खाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे फळं जेवढे सिजनल अवेलेबल आहे जास्तीत जास्त फळं खायला पाहिजे अन्न हे ताजं खायला पाहिजे शिळं अन्न खायला नको कारण उष्णता आणि याच्यामुळे ते अन्न लवकर खराब होऊ शकतात त्याच्यामुळे जेवढं फ्रेश तुम्ही अन्न खाल तेवढं चांगलं आहे फ्रुट्सबद्दल तर आता मँगोचं सीझन आहे टर्बोज वगैरे कलिंगड आहे या गोष्टी तुम्ही जास्त काकडी आहे काकडीमध्ये सगळ्यात जास्त पाणी असतं ह्या गोष्टी ज्या रुटीनली आपण करतो त्या जा जर जा जास्त खाल्ल्या तर बाकी आपण ह्या गोष्टीपासून नक्की प्रोटेक्ट करू शकतो